अण्णा अण्णा बोलणारा कोंबडा आम्ही तुम्हाला दाखवला. कोंबड्याची बातमी दाखवताच तुम्ही प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. कोंबडा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झाला. त्याला चित्रपटाची ऑफरही आली, पण आता मात्र सगळेजण निराश झालेत. असं काय झालंय कोंबड्याला? चला पाहूया.
अण्णा अण्णा बोलणाऱ्या कोंबड्याचा आवाजच गायब झाल्यानं सांगलीत एकच चर्चा रंगली आहे. अण्णा अण्णा कोकळणारा कोंबडा अचानक मुक्यासारखा का वागायला लागला? या कोंबड्यानं सांगलीतच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या मालकासह गावाचं नावही मोठं केलं. पण अण्णा बोलणारा कोंबडा आता बोलेनासा झालाय. खानापूर तालुक्यातील आळसंद गावचा हा देखणा बांड कोंबडा बांग देण्याबरोबरच अण्णा अण्णा देखील बोलायचा. त्यामुळे हा कोंबडा सगळ्या माध्यमांच्या गळ्यातील ताईत बनला. जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून हजारो लोकांनी या अनोख्या कोंबड्याला पाहण्यासाठी आळसंद गाव गाठलं. कानडी चित्रपटासाठी या कोंबड्याला ऑफर्स देखील आल्या. पण हा कोंबडा आता अण्णा अण्णा बोलत नाहीये, असं का झालं?
इतके दिवस कोंबडा आमचा बोलला, आता बोलत नाही म्हणून आम्हाला काही कुणी मदत केली नाही वगैरे काय नाही. काय करायचं आम्ही त्याला? अण्णा अण्णा करून रोज ओरडायचा आपला. 1.5-2 महिने झालं त्यानं केलं प्रॅक्टिस, पण बंद झाला एक एक एक. रोज लोक येतात जातात बघून शिकी, कोण व्हिडिओ करते, कोण काय हे मोबाईल करते त्या आणि जाते त्या. त्याला बघून त्यांना काय बुद्धी दिली तो बघत.
हा कोंबडा आता अण्णा अण्णा म्हणून ओरडत नसला तरी मोहिते कुटुंबाचं त्याच्यावरील प्रेम काही कमी झालेलं नाहीये. आमचा कोंबडा अण्णा म्हणू दे किंवा नको म्हणू दे, तो फक्त भरपूर जगावा अशी मोहिते कुटुंबियांची इच्छा आहे.
राज्यातून लोक आपल्या कोंबड्याला पाहण्यासाठी आले आणि त्यांना कोंबड्याला आमच्या सिनेमामध्ये सुद्धा ऑफर आलेली होती. नंतर आत्ता सध्या 1-1.5 महिना झालं कोंबडा आमचा काहीसुद्धा बोलत नाही. पण का बोलत नाही आम्हालाही माहिती नाही. कोंबडा मी काही विकणार वगैरे काही नाही आहे, तोपर्यंत त्याला सांभाळणार.
कोंबडा आता अण्णा म्हणून ओरडत नसला तरी तो पुन्हा बोलेल अशी सगळ्यांनाच आशा आहे. पण हा कोंबडा पुन्हा अण्णा कधी बोलणार आणि याला सिनेमात संधी मिळणार का, याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. Vijay Patil, Saam TV, Sangli.